जाऊ दे गड्या, उखा जाऊ दे, आता पैसे जातील गड्या, दुसरं काय जाणार आहे. बुढीची कसं हा ख्वाहिश आहे ना ती, एक तर या वयात लेकरं तर होत नाही, मला होऊन राहिली इकून तिकून, तर मग कसा मला वाटते खरा काहीतरी हा कार्यक्रम व्हायला पाहिजे ना. काय म्हणून राहिला वरतोंड करून की कार्यक्रम व्हायला पाहिजे. अरे पण पैसे तर पाहिजे, तोंडात माझ्या झाल्यानं कोणाला भीक मागशील? हा यक्कर इकतं काय, यक्कर इकतं काय?
अहो डॅनी, तुम्हाला काहून नाही समजत बा? हा तुम्ही त्या कमलीच्या म्हटलं काहून ऐकून राहिले? हा अंथरून पाहूनच पाय पसरायला पाहिजेत ना बापा. तुमच्याजवळ आता एक रुपया नाही आणि म्हणता की मी आता सातव्या महिन्याचा कार्यक्रम करतो. मग आता लोकाईले भीक मागून करसान का तुम्ही? हा लोकाईले मागसान का पैसे?
नाही व, नाही, खूप मोठा धन्ना शेट आहे हा. मग याजान पैसे काढी नाही तर यक्कर इकीन हा. मग कार्यक्रम झालाच पाहिजे सातवा महिना, सातवा महिन्याशी भागवतच नाही. अरे गडा काय सांगू तुले, इकून ओळा आणि इकून इर आहे बाबा. आता माहिती इच्छा नाही करायला, पण कसं आता बुडीच्या पुढे चालत नाही ना. बुडी बापा घरी गेलो की थै थैच कुदते ना, ते म्हणते मा सातवाच महिना करा. एक तर या वयात कोणाला लेकरं होत नाही म्हणे, आपल्याला होऊन राहिले तुम्हाला खुश नाही म्हणे, खुशी नाही ना लेकराची. असं आहे बा. मग आता काय करू सांग मी. आता इच्छा नाही करायला तर करूच नको ना मग, काय करतो सातवा आणि आठवा महिना? हा लेका रुपया खिशात नाही, फालतू फुकाचे खर्च घेणं देणं. अरे नाही ना गड्या, बुडीचं मनही नाराज नाही करा वाटत ना. ते म्हणते अदलक तुम्हाला काही मागितलंच काय मी ना. आता तिनं आपलं काही मागितलंही नाही आपल्याला एक. आता सांगा, आता सातवा महिन्याचं म्हणून राहिलं तर एवढा आता कराच लागेनच आपल्याला. आणि कसं आहे गड्या, एक तो तिच्या पोटात आपलं लेकरू आहे ना, आपलं लेकरू बाहेर आलं की मग पाहिलं आहे ते पुढे, मग तिचे नाटकं नाही करू देत मी तिले. पण आता कसं, आता जर ते मस्ती आली आणि कुदली आडवी देडवी तर मा लेकरू पोळीन न बो खाले, हा मा नुकसान होईन ना त्याच्यामध्ये. मग पोऱ्या जर झाला तर मग इष्टले वारीच होईन ना. म्हणून राहिला तिचे नाटकं नाही करू देत. अरे आताच दाब तिले, पुढे तर डोक्यात हागीन तुया घराबाहेर देत नाही तुला, काढून भाकर नाही देत तुले ते. हा ते तर तू अशी म्हणे ते स्वयंपाक झालाच नाही, लेकरूच लढून राहिलतो, लेकरूच लढून राहिलतो, कधी स्वयंपाक करू, कधी स्वयंपाक करू. मग काय तू ककणे आहे, तिच्या नांदी लागू नको जास्त बाबू, ते डोंगरी चावच बावन आहे. आता बस झालं बरं ते भाषण दिलं, बस झालं आता. ते शहाणपणाच्या गोष्टी मला सांगू नको. कसं मला आता एकोणता एक या वयामध्ये लेकरू होऊन राहिलं, या वयात एक दिवस कोणाला राहत नाही, मा बाय बुडीले राहिले तर कसं मला आता सातवा महिना करू दे गड्या. हा तुला सांगायला आलो, तू झिलप्याच झाडून झाडून राहिला आठी आता.
मी काल नांदी लागलो हो या डंगराच्या? हा, हे डंगर का धड आहे काय? आपण किती सांगून किती कानात घुसून घुसते का त्याच्या कानात? नाही घुसणार ना, तर उलटा आपल्यालाच बोलून राहिला. बोल ना का त्याच्यासोबत शिल्लक.
काय मला असं वाटते दोस्त आहे आपला, मग दोन गोष्टी समजून सांगा मग सुधरीन लेखाचा, नाही तर खलास होईन ना हा तिच्या नांगी लागून, कमलीच्या नांदी लागून. ते अवदस आहे ना, याला कुठलीच नाही ठेवणार ना ते. बंद वावर फावर सारं चक करीन, घरदार इकीन, मग हा मागीन गावात भीक. म्हणून मला वाटते ना दोन गोष्टी.
हो डॅनी, तुला तुझ्या मनात जे काही करणं असेल ते कर भो, आमच्या घरी दारी काही करू नको. हा, आपलं काही डोकं खायचं नाही. मागं पुढं काही वाईट झालं तर आपल्या घरी यायचं नाही. आता तू सांगून राहिलो मी तुला. हा, तुला सांगतो तेवढं ऐकत नाही, मग काय तुझ्या नांदी लागार बा आम्ही. काय गड्या, आता एवढंच म्हटलं तर बा सातवा महिना करतो तर तुझी जीवावर येईल बा. मा घरी यायचं नाही, हे नाही, ते नाही. हाय, हे दोस्ती आहे का मग? हे दोस्ती आहे का? हे जिवार याचा विषय नाही ना रे. नाही नाही, समजलं ना मले रे, तू कुठे ठणकली तर, कुठे ठणकली तर. या वयात मला लेकरू होऊन राहिलं ना, बाब्या होऊन राहिला ना मले, म्हणून म्हणून तुझी आग झाली. हा, आणि तू हे काही जमलं नाही. तू काय सांगशील रे मले, तू कुठे ठणकेला आहे तर? म्हणून तू कसा घरी यायचं नाही, दारी यायचं नाही म्हणून. हा, मला समजलं ना त्यांना. तू या का माथा हो का मग मी? हा, तुझ्यासारखे 100 फिरतात मामागे भाऊ. हो उख्या, लक्षात ठेवतो तू. हा, चालला गडी बाबा, हातपाय उपटत गेला जाय पुढे, समजेन तुला काय हालात तू येतो. कुत्रेने हाल खातीन का, भीक मागा लागेन तुले गावात. अरे चोक्तरभर पोळीसाठी फिरशील गावात तू. कमलीच्या नादी लागतो तो कमलीच्या. हा, दिवस आहेत की नाही आहेत कोण सांगायला, उस्तीच घालेल नसा आधीनं. काय ती म्हणजे चावट बाई आहे, तिची कोण गॅरंटी देऊ शकते रे बा?
ए बा झाबरू, काही लपून लपून कार्यक्रम करता गड्या हो तुमच्या घरचे, हा? अन बा गावात असलं काही का की पहिला नंबर तुमचा असेल, घरदार जेवायला असते बा हो तुमचं. हा, अन तुमच्या घरचे कार्यक्रम लोक तुम्ही सांगत नाही बा, लपून लपून सारे. कोणता कार्यक्रम आहे बा मा घरी रे बा? काय झालं? हा, काही कोणता कार्यक्रम नाही, तुम्हाला कोण सांगितलं? काही बी आपलं बोलणं ले का?
मग आता तुझ्या आबा साऱ्या गावात बोंब करून राहिला बापा, मा घरी कार्यक्रम आहे, मा घरी कार्यक्रम आहे, आणि तुला माहित नाही काय? काही का शाकटा आहे रे तू? अबे असं सांग ना की तुम्हाला बोलावलं नाही म्हणून. आम्ही येत बी नाही बापा, नाही बोलत नको बोलू.
त्या बुड्याचं ते बुड्याला माहित, मला नको विचारू ते काय ते. हा, मा घरी काही काय कोणता कार्यक्रम आहे, कार्यक्रम नाही. हा, कोणता कार्यक्रम आहे मोठा? हा, सांगून राहिले होते मोठे मले. हा कार्यक्रम आणला काय माहिती येईन यायले भलत्या गोष्टी माहित पडतात गावातल्या फुसक्या फासक्या. अरे बाबा, ते आजीचा सातवा महिना आहे ना. हा, सातव्या महिन्या कार्यक्रम आहे ना, पुऱ्या गावाला जेवण आहे. ते आबा आमंत्रण देत फिरून राहिला आणि साऱ्या गावात आता सांगून गेला आम्हाला, बुडीचा सातवा महिना जंक्शन करणं आहे म्हणून मले. हा, ते आबा साऱ्या गावाला दोंडी देऊन राहिला ना.
अरे तुझ्या येणाऱ्या काकाचा कार्यक्रम आहे. काका तुका झपीदास, तुला सांगितलं नाही तुझ्या आबानं?
कोण सांगणार आहे हो? याला काय माहित असतं हो घरातलं? याला फक्त गावातलं माहित. हो, मला त्या डोंगऱ्याचं काहीच घेणं देणं नाही. तो सातवा करो की आठवा करो, ते बुडा जाणे ते डोंगरी जाणे, मला काय घेणं देणं आहे रे बा तेच? हा, मी अलग खाऊन राहिलो, अलग राहून राहिलो. मा मस्त काही झोडू नका, आडसा घेणं देणं गरम करू नका.
ते लेकरू हो की पिलू हो, मले काहीच करा लागत नाही. माझ्यासाठी मरेल आहे तो बुडा मा आबा. काय लेका, काय नाटकं लावले ते आबान साऱ्या गावात? हा, त्या बुडीचा आता सातवा महिना करून शोभते का? काही सगळं का काही तिथं बे.
लेका जरासं लक्ष द्यायला पाहिजे बा, जवान सारखा जवान लेका त्या बुड्याला दोन गोष्टी समजून सांगायला पाहिजे. आबा हे शोभत नाही. आता बुड्ढे झाले तुम्ही, सातवा महिना आणि आठवा महिना काय नाटकं लावली? हा, जवान पोरायचे काम असतात ते, बायाचे पोरायचे.
तुम्हाला एवढा पुळका येऊन राहिला ना, तुम्ही जा त्या बुड्याला आणि त्या बुडीला समजून राहिले. मले नका सांगू मा मस्तक दाबू नका बा. त्याचं नाव काढलं की नाही मा मस्तक दुखायलाच लागते. एक तर कसं त्या बुड्याचा मा छत्तीचा आकडा मान त्या बुड्या पटत नाही.
अरे बा, तू कसा बोलून राहिला? कोणताही माणूस कोणी आलं तर तुलेच म्हणीन ना, तू घरातला माणूस आहेस ना. हा, की आम्हाला सांगीन कोणी? काही बोलतं, काही बोलतं गड्या तू.
लक्षच नाही ना हो, याचा आबा पुरा वाया गेला तरी हा झपेलच आहे. माझ्यासारख्या पाहिजे होता, मा बुड्यानं करायला पाहिजे होता असं. मग सांगितलं असतं मोजून आणलीस ती मा बुड्याची. अरे काय म्हणणं आहे काय नाही ते त्या बुड्याला सांगा ना हो, मा कोण सपूट दाबून राहिले घेणं देणं. मला काहीच करा लागत नाही ना. हा, ते बुडा बुडी ऐश करून राहिले, करू द्या त्याले. त्याला काय सांगा म्हणतो तू? इज्जत तर तुही चालली ना, तुझे लग्न राहिलं ना, चार चौघात तुले म्हणतील ना का वा पोराचं लग्न नाही गेलं नाताचं बुड्यानं, आणि बुड्यानंच लग्न घेतलं बोले झमकून, आणि आता बाबा किटकुले आलं बुड्याले. मग मग काय तोंड द्या? इज्जत चालली तर काय करू सांग मी आता काय करू? हा, आता बुड्या बुड्या मस्त फोडू माय. हा, हे दोन खेप वाजवला मी आता बुड्या तरी सुधरत नाही. मग आता काय करू मी? माझ्या हात ते गेलात भाऊ. हा, काही मी आता समजून सांगू शकत नाही. तो बुडा त्या बुडीच्या आहारी जायला. हा, कोणतं प्रेम आहे त्या बुड्याचं काय माहीत. अरे बा, ते आबाला समजून सांगणार तू जा, आम्ही सांगू शकत नाही. बुडा आमच्या म्हटलं ऐकत नाही. तूच बुड्याला समजून सांग म्हणा कसं आबा हे बरोबर नाही तुमचं. 5-25 खेळात बदनामी होते ना, गावाची बदनामी होते. एक तर तुझे लग्न राहिलं.
ब्रो, तुला सांगू काय, ही बातमी होऊ शकते पेपरली. काय तर बा बुड्यानं 65व्या वर्षी 70व्या वर्षी केला हा बुडीचा सातवा महिना, अशी बातमी होईन बा.
मला एक सांगू का, मला काहीच सांगू नका तुम्ही. जे काही सांगणं असेल त्या बुड्याला सांगा बाबा. त्या बुड्याला त्याच्या बुड्याच्या इज्जतची पडली नाही तर मला काय करा लागते सांगा ना. मा लग्न राहिलं चालली मी मुंज्या मरीन बापा. पण कसं तुम्ही माझा डोकं खाऊ नका बा. पहिले मा की कसं किरकिरी व्हायला सारी. मी एक तर अलग राहून राहिलो बा त्या बुड्या का पै सारं सोडून दिलं मी. बरं बरं भाऊ, तू काही डोक्याला ताप घेऊ नको, आम्ही काही घेत नाही. चला हो पाटील, चल रे वळा भाने, चल लवकर जा बा. मा डोकं दुखू नका फालतू घेणं देणं. कसं अजून मा डोकं सणकीन मी अजून काय होत्या नव्हतं तिथे फितर करीन. कसं तुम्ही काही मा डोकं खाऊ नका, जा.
अरे भाऊ चाललो रे भाऊ, चला रे गड चला.
आपल्याला काय करावं लागतं पाटील? आपण तर सातवा महिना खायला गाल पंगत देऊन राहिला आणि बुडा काय करावं लागते आपल्याला? आपल्याला बदनामी होऊन राहील.
जाऊ दे जाऊ दे, विषय बंद करतो.
ते डोंगर ऐकत नाही तर मी काय करू सांगा आता मित्र, काय करू मी? माझ्या हात ते गेला बुवा, मा आबा लय बै केलाय ना, आता काय करा? हं? या वयात त्याले बेकार शोक लागेला मा आबाले.
हा बनबा ह्या वयात लग्न केलं, बुडी पटवली आणि त्या बुडीला आता लेकरू होईल. पाय पाय काय करा, एक तर मा लग्न राहिलं. जाऊ दे बा, काय डोक्याला ताप न घेऊ रे बापा. चाल चाल उठून पळ.
माय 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 कमले, हे काय शिप्तर घातलं माय बाई तुला? हा काय पंगारा आणला बापा? आता माय बाई हो, हे बुडी तर काही रंगात आली हो माय बाई. हे काय घातलं माय बाई बुडीनं? हा तर गाऊन आहे गाऊन. माय कमले, हे तुला शोभते बी का माय बाई? हा कायचं काय घालणं, हा पंगारातून काय घातला माय बाई? हा अहो माय बाई, हे मा बुड्यानं आणले ना मले, बुड्यानं आणले ना. बुडा म्हणे हे आता कायचं माय घालत नको जात जाऊ म्हणे, हे मी ना दोन गाऊन आणले म्हणे तुले, हे घालत जाय, याच्यात हवा लागते म्हणे, मस्त मोकळं मोकळं वाटते म्हणे, हे घालत जाय आता तू 9 महिने लोक. माय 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 माय, हा डॅनी बुड्याचा बापा लय शौकीन झाला माय बाई. हा लय शौकीन झाला, गाऊन आणून दिले माय बाई तुले. अहो माय, आता मी साडी घालो की नाही, आता साडीच्या खाली तर माय परकर घालाच लागते. मला त्या परकराचे सगळे वन वन पडले मा पोटाले. आणि ते पाहिलं बुड्यानं, बुड्या म्हणे बापा हे काय घालून राहिली तू, सगळे पोटाले बापा तुझ्या वन पडून राहिले ना. मग बुड्याला आला राग, बुडा तर गटच गेला बाजारात आणि बाजारातून मला दोन गाऊन आणले. माय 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 माय, बुडा तर काही लाड पुरून राहिला माय बाई तुझ्या तर, आज गाऊन आणले, काल का जीन्स पॅन्ट आणते का आता? हो माय बाई, आता बुडा लस लाड पुरून राहिला बापा माय, जे म्हणते आणते बुडा आता मले, खायले बी लगे कपडे बी सगळंच पुरून राहिला बुडा मले. आपल्याला काही बुड्याला सांगायचं कामच नाही, बुडा मनानच आणते बापा, कपडे लत्ते खायचं काजू बदाम म्हणते बापा, आपलं पोरगं लय हुशार निघलं पाहिजे म्हणते बापा, म्हणून हे खात जाय म्हणते, तू जबरदस्ती करते बुडा मला खायासाठी, हे खातं की नाही म्हणते, खातं की नाही? आता बुड्याच्या पुढे काय नाही म्हणते माय बाई, खास लागते मले. बापा बापा बापा, बुडीची तर सोय काही चालू आहे बापा. हा मले तिसरा महिना चालू आहे ना, पण माई सोय नाही एवढी एवढी बुडीची सोय आहे बापा. बुडा झालंच हुशार आहे. पाय वा पाय, कमला बुडीची कशी हवा आहे तर कसा पुरून राहिला बुडा तिले सगळंच तर, खाणं पिणं कपडा लत्ता, हा पाय ना. आणि तू, तुले तर तुझ्या नवरा काहीच पुरून नाही राहिला बापा, खायला धड आणत नाही तुले. हो ना, त्या मोठ्या लोकांच्या गोष्टी आहेत बापा त्या, आता आपण काय गरीब, आपल्याला काय भेटेन बापा, कपडा लत्ता खाणं पिणं सगळं बरोबर भेटेन काय नाही का हो कमले? मग आता तुला सातवा महिना तर लागला असेल ना? हो हो, सातवाच महिना चालू आहे ना. का हो माय कमले, तुला तर सातवा महिना चालू आहे ना, मग सांजेचा कार्यक्रम करत नाही काय? हो माय करतो ना, सांजेचाही कार्यक्रम करतो ना, मी ना बुड्याले तसं सांगून ठेवलाय, सांगून ठेवलाय ना बुड्याले, मग सांगतोच तुम्हाला काय हाय काय नाही तर. हो माय बाई, सांजेचा कार्यक्रम करजो बरं, बुडा नाही म्हणीन तर कसं तू म्हणशील की बापा राहू द्या राहू द्या, मग कसं गावातल्या सगळ्या बायाचे सांजेचे कार्यक्रम होत असतात आणि तू राहू देशील तर मग कसं चांगलं नाही दिसणार ते, तू करजो सांजेचा कार्यक्रम. नाही नाही, मी का सोडणार आहे का सांजेचा कार्यक्रम करायचा? बुड्यानं नाही म्हटलं तरी बुड्याला जबरदस्ती करायला लावीन, कराच लागते माझ्या सांजेचा कार्यक्रम. ते बी कसं गावात कोणाचा सांजेचा कार्यक्रम नशीन झाला असा माया करायला लावतो, मस्त डेकोरेशन सगळं, मस्त फोटोग्राफर बी सांगतो सगळं जे अशीन नशीन ते. आता मी नाही काही एवढं पाहिलं नाही, पण कसं करायला तर लावतो सगळं बुड्याले, पाय ना तू.
हो माय बाई, ते असते ना हो, ते वरती हेलिकॉप्टर उडते आणि ते फिरत नाही का इकडे तिकडे, त्यांना फोटो निघतात ना, ते बी सांगायला लावजो, मस्त असते ते बी, त्यांना मस्त फोटो निघतात म्हणतात. आता ते काय हेलिकॉप्टर आहे काय, तो ड्रोन आहे ना माय बाई, व ड्रोन म्हणतात त्याले, त्या ड्रोन मस्त फोटो निघतात. आम्हाला काय माहिती हो माय बाई, आम्ही हेलिकॉप्टरच म्हणतो माय बाई त्याले. चालले हो माय बाई घरी, तुम्ही करत बसा गप्पा माय बाई, मला काही डॉक्टरने एवढा वेळ उभं राहायचं काही सांगेल नाही माय बाई, आराम सांगेल आहे. चालली मग मी आता. हा हा, जा जा. ना, कशा करून विचारतात मले, सगळं विचारतात, हे असं हे तसं. गाऊन घातलं तर ते बी जीवार आली त्याची, ते विचारून राहिले माय बाई गाऊनवर आली तू, आता मा बुडा आणून राहिला मला तर तुमची काऊन जीवार येऊ देता माय बाई, मी काही घालीन आता. बुडी तर काही रंगात आली हो माय बाई, हा गाऊनवर आली आता, हिला शोभते का माय बाई हे गाऊन आणि घेऊन घालणं? हा डंगरी झाली ना आता, आणि आता गाऊनवर येऊन राहिली. सांगा आता हिचं तालच आहे की नाही, हे काही करत राहते ना हे. हो माय आत्या, आता आम्ही गाऊन नाही घालत म्हटलं, आता आम्ही तर तिच्यापेक्षा लय जवान आहो माय बाई, पण आम्ही घालत नाही. पण ते कसं आता काही येते तिच्या मनात तसे ढंग करत राहते ते. आता गाऊनवर आली बाई, सांगा आता शोभते का तिले, किती वय झाली त्या डंगरीची, पण तरी गाऊन घालते आता. जाऊ द्या माय बाई, गाऊन घालू की काही घालू माय बाई, आपल्याला काय करायला लागते तिचं, जाऊ द्या, काही टेन्शन नका घेत बसू तिचं. माय बाई चला चला. अ, पाय बुडा चालला हो तिकडे, बुडा चालला ना. तो माय बोल ना मग, बोल ना, बुड्याची मजा घे ना, बोला इकडे. अ बुडे बा.
म्हणते रे बापा आता चकनी, हिचं काय आहे आता? हा वय काय म्हणतं?
अ बुडे बा, तुमच्या घरी म्हणतात बापा सातवा महिना आता, असं आम्हाला माहित पडलं बा.
ते बाबा साऱ्या गावात बंद झाली रे बाबा, बुड्या सातवा महिना करते, सातवा महिना करते, त्यामुळे आयचं काय औकातच आहे असतं. हा कसं करा आपण? हं, खिशात रुपये सोय नाही, सातवा महिना झाला. हं, कोण उठवली काय माहित बॉम्ब. काय बाई तुले कोण सांगितलं बाई?
बापा तुमची बुढीच तर बापा सगळ्या गावात फिरून राहिली पंगारा घालून. तुमच्या बुढीनं सांगलं बापा की माझा सातवा महिना आहे बापा, असं सांगलं त्या बुढीनं आम्हाला, म्हणून आम्हाला माहित, नाही तर आम्हाला कोण सांगते बापा?
नाही, ते सातव्या महिन्याचं आलं म्हणा माझ्या लक्षात. कोणता कोणता पंगारा घालेला होता मा बुडीनं? हा काय बाई, काय घालेलं होतं मा बुडीनं?
बापा बापा काही बनून राहिले बापा तुम्ही तर. हा तुम्ही ना आनंद बापा, तुम्हाला माहित नाही काय काय पंगारा आहे तर, काऊन बुडे बा बनून राहिले बापा? हा बुढीले कपडे गिपडे आणता तुम्ही ना आम्हाला म्हणता की बापा बुढीने काय घातलं, काय हा पंगारा बापा? हा दादा बापा काही शकताय ना माय बाई, हा बुढी गिडीले सगळं आणते, सगळं करते आणि म्हणते की काय पंगारा आहे बापा.
मी न या कमलीले काय आणलं बापा, म्हणून अशी काय गावात घालून फिरून राहिली, पंगारा पंगारा करून राहिली. ह्या तर पंगारा होता हो बाई, सांग ना मले.
मी काय सांगू बापा, तुम्हीच घरी जा बापा आणि पहा मग काय आहे आणि काय नाही तर. आता मला काय विचारून राहिले तुम्ही, जा बापा घरी. अ बापा तो सांजेचा कार्यक्रम करसान तुम्ही तर आम्हाला सांगा बापा, नाही तर मग करसान चोरून चोरून. हा
त्यात काही नाही, हे बाईले का चौरून राहिली गावात, काय करा हिचं कमलीचं, जरासं तोंड नाही बंद राहायचं तिचं, साली तिचं. घरी जातो आता, काढतो ती सटपच काढतो आता. तर म्हणते मा सांजेचा कार्यक्रम सातवा महिना कुठून आणू बाबा, काय दोन किडनी ऐकू का? हा गावात एक तर पैसे मागायला फिरून राहिलो, कोणी देऊन नाही राहिलं, वैखून नाही राहिलं, म्हणजे सातवा महिना येऊन राहिला.
अहो बाई, मा घरी कार्यक्रम करीन तर काय मी तुम्हाला सांगणार नाही का बापा? सातवा महिना केला तर सांगतोच ना मी, साऱ्या गावाले पंगत देतो बापा. तुम्हाला माहीत आहे मी हयगय करत नाही म्हणून मागे पुढे जरासं पाहत नाही. आपलं अन्नदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान असते. आपण मागे पुढे पाहतच नाही, पुऱ्या गावालेच पंगत देत असतो.
बापा बुडे बा, आता सातव्या महिन्याचा कसं चांगला जलवा गिलवा करता बापा. हा, सगळ्याच्या गावाच्या बरोबर झालं पाहिजे हा कार्यक्रम तुमच्या घरी. अदलो काही नाही केलं बरं तुम्ही ना, अदलो कोणताच कार्यक्रम झाला नाही तुमच्या घरी. हा कार्यक्रम चांगला करता आता कसं बुडी बी खुश झाली पाहिजे. बुडीने म्हटलं पाहिजे की बापा मा बुड्यानं काय कार्यक्रम केला माझ्या सांजीचा.
तुला काय सांगू माय हो, मा ठिकऱ्यात काही सोय नाही ना, साडी आणायची सोय नाही माझं. अन काय तुले कोणता सातवा आणि कोणता आठवा, साऱ्या गावात लागलं बम करणं या कमलीनं. बाई पाय ना तू कसा सातवा महिना करतो तो या गावातही केला नाही आपल्या. हा आपल्या गावातले धन्ना शेठ मोठमोठे लोकही नाही करू शकत असा कार्यक्रम करतो हा नंगबाई चौकरी. चक्कर गेला चालीन पण बारी बरोबरच करतो ना हो बाई. पाय ना तू फोटोग्राफर आणि गिफर बाई, म्हणजे बाई हिरोईन आहे ती फोटो काढतो ना तशी मा बुडी फोटो काढतो आता.
हा हा बुडे बा, तसाच करजा सातवा महिना. गावात कसं कोणच केला नाही असा तुम्ही करजा आता.
बाई तसाच करतो. चाल मग येतो बा मी. हा मला घरी जाऊन पाहा लागते ना बुडीनं कोणता पंगारा घातला तो.
हा हा या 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 तुम्ही बापा.
काय घातलं रे साया कमलीनं? हा का जीन्सचा पॅन्ट टी शर्ट घातला का बापा? का माये कपडे घालून फिरून राहिली का रे बापा? हे तिचं काही खरंच नाही, गॅरंटीच नाही ना. मला आता पहिले घरी जाऊन पाहू दे बापा काय चालू आहे. ह्या साऱ्या बाया थू थू करून राहिल्या ना, बुडे बा काय घातलं बुडीनं, काय घातलं काय घातलं.
खेळलं कधी येते हो माय बाई, यानं मला हो बी सांगलं नाही, नाही बी सांगलं नाही. आता येतो म्हणे ना, कधी येते काय माहीत बापा. सगळ्या गावातल्या बाया मला विचारून राहिल्या कधी आहे बापा सांजेचा कार्यक्रम, कधी आहे सांजेचा कार्यक्रम. आता मी त्या बायाला काय तोंड देऊ, या बुड्यानं सांगलंच नाही ना मला हो की नाही. आता या बुड्याला येऊ तर दे, मग सांगतो ना या बुड्याले. त्या बुड्याला वाटलं असेल की आपण घरी गेलो की आपली बायको विचारतेच आपल्याला बापा हो काय की नाही आहे बापा, करता की नाही मा सांजेचा कार्यक्रम, म्हणून तर त्या बुड्यानं तोंड हरवलं ना तिकडे. ये रे बुड्या म्हणा तू सांगतो तुला काय आहे ते आता.
हा?
आला आला हा डंगऱ्या, आता पाहतो ना मी, येऊ तर दे.
बापा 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 बापा. हो कमले, हे काय तालात हो तू हे? हा हे काय तालात हे कुकून आणलं तू ना शिप्तर घालेले? हा हे पोतं काऊन घातलं तू ना? कोणाला आणलं मागून हे गावात? हा कोणा घरी सापडलं तुले हे? हेशे कपडे हे? हा काय आहे कपडे? कपडे काय आहे ते?
काय हो, काय म्हणून राहिले तुम्ही? हा हे कोणाला मागलं तू ना? मी का भिकारी दिसून राहिली काय? मी नच आणलं हे.
कमले लाज जाय धंदे काऊन करतो काऊन करतो? हा कोणत्याच गावातल्या बाया घालत नाहीत ना आपल्या. हा साडी घालतात ना आपल्या गावातल्या बाया साडी. हा जवान जवान पोरी साड्या घालून राहिल्या आपल्या गावात, आणि तू हे शिप्तर घातलं काय आता? काढते होय घरात लवकर. हा ते घालू काही जमाई चांगलं नाही वाटत ते. त्या गावातले लोक नाव पट ठेवतात बापा, साऱ्या बाया टच टच बोलतात. आताच मला दोन तीन जणी म्हटलं काय बापा बुडे बा तुमच्या बुडीनं काय घातलं बापा ते शिप्तर.
हेच घालीन मी, याच्यात मला मोकळी हवा लागते. ते साडी गिडी काही घालत नाही मी. ते साडी घातली की परकर घाला लागते आणि त्या परकराचे मा पोटाले कापे पडतात आणि मग कसं मा लेकरा रे त्याचा त्रास होते ना, म्हणून मी कसं हेच घालत जाईन आता.
पण हे लाज जाय धंद्यात ना आपल्या गावातल्या जवान पोरीले दिवसात त्याने घालून राहिल्या, त्या बाया साड्या घालून राहिल्या, त्याच्या पोटाला पडत नाहीत का कापे? आणि ते एकटीच्याच पडून राहिले का? हा.
मला कुठे माहित आहे, बाया बापा लय छुप्या रुस्तमात ना, बाहेर साडी घालतात बापा त्या आणि अंदर काय घालतात काहीच नाही घालत असंही म्हटलं तर चालते. तुम्ही जाता का त्याच्या घरात काय घालतात आणि काय नाही तर? मले माहित आहे ना कोण काय करते आणि कोण नाही, तर लोकांचं नका सांगू मले.
पण हे आपल्या वयाला शोभत नाही ना, काढून टाकणं शिप तर कोणता घातला तो ना गाऊन आणि फाऊन हा तर हा सारं भगभग आहे बा. हे काही सुद्धा नाही ना, काढ बरं ते काढ, आपल्याला नाही पाहिजे ते काढ. हा चार चौघ लाज जाय धंदे, हे काहीचं काही घालत राहायचं का? घातली हे पोतं घातलं यांना देणं. हा.
ते आपल्या वयाले काय शोभते आणि काय नाही ते नका सांगू ना मले. आपल्या जीवाचं पाहा ना तुम्ही, मले त्याच्यात त्रास होते ना त्या साडी ना, म्हणून मी ना हा गाऊन घातला बापा. तुम्ही समजत काऊन नाही व?
ऐकतच नाही बाबा, जास्त शून्य वाज बापा तू बाई, भय जास्त चंद्रा वयास.
तुम्ही ना काय लावलं तिकून आले ना गाऊनवरच काढला तुम्ही सगळा राग. हा ते सातव्या महिन्याचं काय आहे, माझ्या सांजीच्या कार्यक्रमाचं काय आहे ते सांगा मला पहिले, हे नका सांगू.
त्या महिन्याला पैसा नाही लागत, पैसा काय माझा किडनी ऐकू काय की एक्को रिकू? हा माझं पैसे नाही जाता पिकीन तापाऊ मग. हा.
बाबा बाबा बाबा, पैसा नाही लागत एवढे तर तुम्ही धन्ना शेट आहे बापा. वावर आहे ना तुमच्या घरी, घर आहे, वावर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे आणि तुमच्याजवळ काय एक रुपया नाही काय? हा ते बी माझ्यासाठी सगळ्या गावातल्या बायाच्या सातवे महिने करतात आणि तुम्ही माया करत नाही काय? मला सातवा महिना पाहिजे म्हणजे पाहिजे. हा माझा कार्यक्रम झालाच पाहिजे, सांगून राहिली. एकर इकला तर चालेल, पण कसं मै बराबरी केली पाहिजे तुम्ही ना. सगळ्या गावातल्या बायाला सांगून राहिली मी की माझा सांजेचा कार्यक्रम आहे, आता माझा सांजेचा कार्यक्रम आहे. आता मी का तोंडावर पडू का त्या बायाला तोंड दिल्या आणि आता म्हणता की तुम्ही हे करू नये आपण, असं नाही तसं नाही, ते नाही चालणार आता. कार्यक्रम झालाच पाहिजे.
कोणा सांगितलं? म्या सांगितलं का गावातल्या लोकांना सांग म्हणून? बाहेर सांग. हा, तुला तुझ्या तोंडानं बम केली मग करणं तुझ्या पैसे असतील तर माझं रुपये नाही. हा आपल्या नाही लागायचं सातवा आणि आठवा काही नाही.
मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या बघू. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट्समध्ये सांगा आता.
किरण.